राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येत असलेल्या एच एस सी अर्थात बारावीच्या परीक्षेला आज गुरुवारपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात तेवीस परीक्षा केंद्रांची सोय करण्यात आलेली असून सोळा हजार नऊशे चाळीस विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट ठरले आहेत. संवेदनशील केंद्रांवर भरारी पथकांचे विशेष लक्ष होते. बारावीच्या परीक्षांना आज गुरुवार दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. परीक्षेसाठी ग्रामीण भागातील विद्यार्थी सकाळपासूनच शहरात दाखल झाले होते. परीक्षार्थी विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी पालकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी उसळली होती. साडे दहा वाजता परीक्षार्थी विद्यार्थ्यांचे ओळखपत्र तपासूनच त्यांना हॉलमध्ये प्रवेश देण्यात येत होता. त्यानंतर अकरा वाजता पेपरची सुरुवात करण्यात आली. जिल्ह्यात पाच केंद्र हे अतिसंवेदनशील असल्याने त्या ठिकाणी विशेष पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच बैठे व फिरती पथकेही कार्यान्वित करण्यात आले होते. जिल्हाधिकारी डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, जिल्हा पोलीस अधीक्षक संजय पाटील, शिक्षणाधिकारी मच्छिंद्र कदम यांनी विविध केंद्रांना भेट देऊन पाहणी केली. पेपर इंग्रजीचा असल्यामुळे परीक्षार्थी विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर धाकधूक निर्माण झालेली होती. दुपारी दोन वाजता पेपर सुटल्यानंतर अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद तर काहींच्या चेहऱ्यावर निराशेचे चित्र पाहायला मिळाले. परीक्षा केंद्राच्या परिसरात पोलीस बंदोबस्त असल्यामुळे नेहमीप्रमाणे होत असलेला उपद्रव यावेळी पाहायला मिळणार नाही. परीक्षा शांततेत व सुरळीत पार पडल्याची माहिती शिक्षणाधिकारी मच्छिंद्र कदम यांनी दिली.
इंग्लिशचा पेपर होता, ऐंशी मार्काचा होता. अ, चार सेट होते ए बी सी डी. त्याच्यामध्ये मला सी सेट आला होता, अ, जो एकदम इ- अ, सोपा होता आणि मी खूप छान लिहिला तो. काही जणांना अडचणी आल्या, पण अ, त्यांनी सॉल् त्या त्यांनी ते अ, नीट सॉल्व केले आणि सगळ्यांना पेपर खूप छान गेला.